या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्ती देवतेचा उत्सव. शक्तीची निरनिराळी रूपे आपल्याकडे परंपरेने पूजली जातात. दुर्गा देवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी शारदीय नवरात्र उत्सवाचा कालावधी अतिशय शुभ आणि पुण्यफलदायी मानला गेला आहे. नवरात्रात केलेले दुर्गादेवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे. नवरात्रीच्या संपूर्ण 9 दिवसात नवदुर्गेचे 9 रूपाचे पूजन केले जाते. अनेक ठिकाणी आपापले कुळाचार, कुळधर्म, प्रथा, पद्धती, परंपरा यानुसार विशेष त्यानुसार त्यांच्या पद्धतीनुसार व्रताचरण केले जाते. देशभरात नवरात्र उत्सवाची मोठी धूम असते. मात्र काही कारणास्तव, काही गोष्टींमुळे आपला उत्सव साजरा आपण करू शकत नसू किंवा हर्ष उल्हासात आपण करू शकत नसू, तर घरच्या घरी तरी करावा. मित्रांनो, श्री दुर्गा सप्तशती या दिवसांमध्ये वाचली जाते, याचे पठण केले जाते, याचे पारायण केले जाते. अनेक भाविक नवरात्रातील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशतीचे पठण करतात. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष शुभ पुण्यफलदायक मानले गेले आहे. दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान 3 तास लागतात. म्हणजे संपूर्ण तुम्हाला करायचं असेल तर 3 तास बसून, अखंड बसून ते पूर्ण होतं. मात्र आजकाल धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण आपण एका वेळेस पूर्ण करू शकत नाही. तेव्हा काळजी करू नका. यावर एक उपाय, सोपा उपाय सांगितला गेला आहे, जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठणाचे पुण्यफल आणि पूर्ण फळ आपल्याला मिळू शकते. मित्रांनो, दुर्गा सप्तशती देवीचे चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. या ग्रंथात एकूण 13 अध्याय आहेत. तो 3 भागात विभागण्यात आलेला आहे. दुर्गा सप्तशतीमधील प्रत्येक अध्यायात भगवती देवीची महिमा, महती, महात्म्य आणि देवीच्या स्वरूपांविषयी वर्णन करण्यात आलेले आहे. दुर्गा सप्तशतीच्या पहिल्या भागात मधु कैटभ वधकथा आणि मध्यक्रमात महिषासूर संहार आणि उत्तरार्धात शुंभ निशुंभ वध तसेच देवीकडून सुरत आणि वैश्य यांना देण्यात आलेल्या वरदानाविषयी विस्तृत माहिती देण्यात आलेली आहे. आजच्या काळातील धावपळ आणि धकाधकीच्या जीवनात जर आपल्याला संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणं शक्य नसेल तर यावर एक सोपा उपाय आहे. कमी वेळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पूर्ण फळ आपल्याला मिळू शकते. तर सर्वप्रथम कवच, किलक व अर्गला स्तोत्र म्हणावे. सर्वप्रथम कवच, किलक आणि अर्गला स्तोत्र म्हणावे. यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करावे. असे केल्याने संपूर्ण दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पुण्य आणि पूर्ण फळ आपल्याला प्राप्त होतात. असे सांगितले जाते की एका पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत सांगितले होते.
ते असं की पुराणातील एका कथेनुसार महादेव शिवशंकर आणि माता पार्वती यांच्यातील एका संवादादरम्यान शिवाने पार्वती देवीला दुर्गा सप्तशतीच्या पाठाचे संपूर्ण पुण्यफळ कसे मिळवावे याबद्दल सांगितले होते. कुंजिका स्तोत्र मिळतं, एक छोटीशी पोथी, ते पठण केल्यास दुर्गा सप्तशतीचे पुण्यफळ प्राप्त होतात. मात्र कुंजिका स्तोत्राच्या सिद्ध मंत्रांचा वापर कधीही कुणाचे अहित करण्यासाठी करू नका, अन्यथा त्या व्यक्तीचे नुकसान होते. कुंजिका स्तोत्रासह आपण देवीचे कवच, देवीचे किलक किंवा देवीच्या अर्गला स्तोत्र सुद्धा म्हणायचे, असे नेमून दिलेले क्रम आहे. म्हणजे कुंजिका स्तोत्र, नंतर कवच, किलक आणि अर्गला स्तोत्र हे म्हणायचं आहे आणि या क्रमानेच ते म्हणायचं, तेव्हाच आपल्याला पुण्यफळ प्राप्त होतात. नवरात्रीमधील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण केल्यास दुर्गा देवीचे शुभाशीर्वाद आणि कृपादृष्टी लाभते. अनेक संकटातून बाहेर पडण्यास यामुळे मोलाची मदत होते. दुर्गा सप्तशतीमधील अध्याय पठणाचे विविध लाभ मिळतात, तसेच भक्तांच्या सर्व मनोकामना सुद्धा पूर्ण होतात असे सांगितले जाते. दुर्गा सप्तशती पठणानंतर दान करणे आवश्यक असल्याचे सांगितले जाते. यथाशक्ती यथासंभव दान करावे. असे केल्याने प्रत्येक कठीण टप्प्यावर देवी शुभ आशीर्वाद देते आणि देवीचा पाठिंबा मिळतो अशी लोक मान्यता आहे. आता कुंजिका स्तोत्राचे पठण केल्याचे कोणते लाभ होतात? तर नवरात्रात कवच, किलक व अर्गला पठणानंतर कुंजिका स्तोत्र म्हणणं विशेष फलदायी मानलं गेलं आहे. यामुळे केवळ संपूर्ण दुर्गा सप्तशतीच्या पठणाचे पुण्य फळ प्राप्त होत नाही, तर आर्थिक समस्येतून सुद्धा आपली मुक्तता होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. हितशत्रू, विरोधक नामोहरम होऊ शकतात. जर अडचणी असतील तर अडचणी दूर होतात, दुःख असेल तर दुःख दूर होते, कर्ज असेल तर कर्ज उतरू लागते, न्यायालयीन प्रकरण सुरू असेल तर त्या प्रकरणांमध्ये सकारात्मक वार्ता मिळू शकते असे म्हटले जाते. तसेच याच्या पठणामुळे जीवनातील बहुतांश समस्या, अडचणी, आव्हाने, प्रश्न यांचे निराकरण शक्य होते अशी मान्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हीही दुर्गा सप्तशतीचे पठण पाठ नक्की करा आणि हे जमत नसेल, हे करू शकत नसेल, वेळ नसेल, या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही कुंजिका स्तोत्राची पोथी आणा आणि कुंजिका स्तोत्राचे पठण करा, कवच वाचा, किलक वाचा आणि अर्गला स्तोत्राचे पठण करा. लिहून घ्या, कुंजिका स्तोत्र, कवच, किलक आणि अर्गला पठण हे केल्याने सुद्धा दुर्गा सप्तशतीचे लाभ मिळतात. दुर्गा माता तुमचे सगळं चांगलं करेल, सगळं शुभ करेल आणि सर्व इच्छा तुमच्या पूर्ण करेल. श्री स्वामी समर्थ.